मंठा येथील पंचायत समितीच्या कंत्राटी अभियंता पाच हजाराच्या लाच प्रकरणी एसीबीच्या जाळ्यात. महेश अंकुशराव बोराडे असं अभियंत्याचे नाव असून मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शासनाच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोठा बांधण्यासाठी अनुदान मंजूर करण्यासाठी मंठा येथील कंत्राटी अभियंता महेश अंकुशराव बोराडे याने पाच हजाराची लाच घेण्यास तयार झाल्याने जालना युनिटच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करून आरोपी विरुद्ध मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे. सदरील प्रकरणातील थोडक्यात हकीकत अशी की यातील तक्रारदार यांना शासनाच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोठा बांधण्यासाठी तक्रारदार यास सत्याहत्तर हजार रुपये अनुदान मंजूर झाले होते. त्यापैकी पहिला हप्ता नऊ हजार रुपयाचा देण्यात सुद्धा आला होता. तसेच दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कार्यालय मंठा येथे महेश अंकुशराव बोराडे, कंत्राटी अभियंता, एम आर जी एस, पंचायत समिती मंठा, जिल्हा जालना यांनी तक्रारदार यांच्याकडे त्याचे गायगोठा बांधकामाचे मंजूर अनुदानापैकी दुसरा हप्ता देण्यासाठी पंचासमक्ष सात हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पाच हजार रुपये लाचेची स्वीकारण्याची तयारी दर्शवून स्वीकारण्याचे मान्य केले होते. तक्रारदार यांना यापुढे लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी सरळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून प्रकरणाची हकीकत सुनावली. जालना अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस निरीक्षक सुजित बडे यांच्या वतीने सापळा लावण्यात आला असून प्रकरणाचा तपास करण्यात आला. आरोपीस ताब्यात घेतले असून पोलीस ठाणे मंठा, जिल्हा जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई संदीप आटोळे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, छत्रपती संभाजीनगर, मुकुंद आघाव, अपर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, किरण बिडवे, पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो जालना यांच्या मार्गदर्शनाखाली शिवानंद खोळे, जावेद शेख, संदीपान लहाने, गणेश बुजाडे, भालचंद्र बिनोरकर, अँटी करप्शन ब्युरो जालना यांच्या पथकाने कारवाई केली आहे.